MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद प्रभाग क्रमांक 7चे फिक्स नगरसेवक जे मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वतीनं प्रथम नगरसेवकाची अधिकृत उमेदवारी जाहीर केलेले उमेदवार सत्यम गणेश खांडगे यांचा वाढदिवस 6 नोव्हेंबरला आहे. पण आज 2 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 7 मधील 1000 महिलांना महालक्ष्मी कोल्हापूर दर्शन या ठिकाणी घडवण्यात येत आहे. तर महिला भगिनींचा इतका मोठ्या प्रमाणात उत्साह आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेशजी खांडगे यांचं काम आणि त्यांचाच वसा वारसा घेत या ठिकाणी सत्यमदादा खांडगे काम करत आहेत. तर या ठिकाणी महिला भगिनींना देवदर्शन म्हणले की त्यांच्या चेहऱ्यावर एक आत्या आनंद असतो. तर आम्ही काही महिलांकडनं जाणून घेणार आहे. काय नाव तुमचं आणि कसा वाटला प्रवास तुम्हाला आणि सत्यम दादाच्या कामाविषयी काय?
माझं नाव मीरा साईनाथ खेंगरे, मी गंगा रेसिडेन्सीमध्ये राहते आणि दादांनी आज आम्हाला कोल्हापूर दर्शनासाठी, महालक्ष्मीच्या दर्शनासाठी जे हे केलं, नियोजन केले ते अगदीच आतापर्यंत तरी उत्तमच चालू आहे आणि दादांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देते.
बर, दादाच्या कामाबद्दल?
दादांचं आता पण काम चांगलं आहे, पण दादांनी इथून पुढे आम्हाला असेच साथ द्यावा, असंच काम करावं, एवढे माझ्या गंगा रेसिडेन्सीच्या वतीने मला अपेक्षा आहे.
तर अनेक महिला या ठिकाणी आहेत, आम्ही महिलांकडनं जाणून घेतोय. तर या ठिकाणी सत्यम दादा स्वतः महिलांची काळजी घेत आहेत सगळ्यांना. आता तळेगाव दाभाडे येथून निघाल्यानंतर सातारा जिल्ह्यातील जे कराड आहे या कराडमध्ये शिवराज ढाबा हा प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी सर्व माता भगिनींसाठी जेवणाची आणि ज्यांना उपवास आहे त्यांच्या फराळाची व्यवस्था केलेली आहे. तर आम्ही प्रत्येक महिलांकडनं या ठिकाणी जाणून घेत आहोत की सत्यम दादाचं हे जे नियोजन आहे एकदम आगळं वेगळं आणि देखणं नियोजन आहे. बऱ्याच महिला या ठिकाणी आहेत. काय कसा झाला प्रवास तुमचा?
हा, आमचा प्रवास एकदम व्यवस्थित झाला. सर्व सोयी सुविधा पुरवल्या, सकाळी नाश्ता, पाण्याची सुविधा, पोरांना खाण्यासाठी सर्व काही व्यवस्थित केलं.
बरं, कुठं निघालात तुम्हाला आणि कुणी ही सहल आयोजित केली?
आम्ही महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी निघालो आणि सत्यमदादा खांडगे यांनी आमच्यासाठी हे आयोजन केलंय सर्व आणि सर्व काही व्यवस्थित आहे.
सारखं घरीच राहावं लागतं, पण अचानक आता देवदर्शनासाठी निघालात. काय नाव, कसं वाटलं तुम्हाला? नाव काय?
छान वाटलं आम्हाला सगळं.
बरं, कसं वाटतंय बाहेर फिरायला आलेस?
आलो, बरं वाटतंय.
म्हणजे प्रत्येक महिलांना असं बाहेर फिरायला आले की एक आनंद वाटतो. हा, काय नाव तुमचं?
शिलाबाई केदारी.
बरं, कसं वाटतं आता?
चांगलं वाटतं, व्यवस्थित.
मावशी, काय नाव तुमचं?
बाई.
बर, कुठं निघालात?
कोल्हापूर.
बर, कोण घेऊन जाते, कुणाच्या वतीने?
सत्यम दादांच्या वतीने चाललो.
तर सर्व महिलांची या ठिकाणी उत्तम अशी सोय करण्यात आलेली आहे आणि ज्या महिला आहेत यांच्या चेहऱ्यावरचा आनंद या ठिकाणी. बरं का, काय नाव तुमचं, काय सांगाल, कसं वाटलं सहलीबद्दल?
एकदम खूप छान आहे मॅनेजमेंट. सकाळी धरून आतापर्यंत छान आहे. बघू दर्शन झाल्यावर व्यवस्थित.
आता सर्व
शुभेच्छा वाढदिवसाच्या सत्यम दादांचं.
सत्यमदादांना आमच्या शुभेच्छा आहेतच आणि खूप छान त्यांनी सहलीचं नियोजन केले. सगळ्यांना नाश्ता वगैरे, महिलांना पण खूप छान सोय त्यांनी दिलेली आहे आणि त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. आणि त्यांनी नवीन सगळे जे कार्यक्रम राबवले ते खूप छान आहेत आणि सगळ्यांना आवडण्यासारखे आहेत.
तर या ठिकाणी प्रत्येक महिला या काही ना काही त्यांच्या भावना आहेत त्या व्यक्त करत आहेत. आता हा काय सांगाल सत्यम दादाबद्दल?
मस्त, एकदम सुंदर, छान झाले. आतापर्यंत एकदम सुंदर ट्रिप झाली आमची आणि इथून पुढची अजून चांगलीच होईल,
चांगलीच होणार.
ती पण चांगलीच होणार.
काय आता प्रवासाला तुम्ही महालक्ष्मीच्या दर्शनाला निघालात आणि सत्यम दादाच्या कामाबद्दल कसं सांगाल?
त्यांच्या कामाबद्दल काहीच बोलायची हे नाहीये, एकदम काम उत्कृष्ट आहे.
मग प्रभाग क्रमांक 7 मध्ये कसं राहणार त्यांचं भवितव्य?
चांगलं राहील, चांगलंच राहील.
काय नाव तुमचं?
वैशाली रोकडे.
बरं, काय सांगाल सहलीबद्दल?
उत्तम सहल झाली, म्हणजे महालक्ष्मी दर्शन सत्यदादांच्या याने भेटला आम्हाला करायला. सत्यदादा पण खूप उत्तम युवा नेतृत्व आहेत, त्यांची पुढचा पण कार्यभाग उत्तमच असेल.
उच्च शिक्षित युवा नेतृत्व आहे, एक विकासाची दृष्टी असलेली सर्व महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आता यानंतर एकाच ठिकाणी जेवणाची उत्तम अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी जेवणाची व्यवस्था या ठिकाणी उत्तमपणे करण्यात आलेली आहे आणि तर या ठिकाणी जे बहुसंख्येने. बरं, काय सांगाल सहलीबद्दल, सत्यम दादाच्या कामाबद्दल? नाव सांगा.
मी विद्या अमरीश भोसले. प्रथमतः मी दादांना मी विद्या अमरीश भोसले. प्रथमतः मी सत्यम दादांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि सत्यदादांनी इतकी सुंदर सोय केली आहे आमच्या महालक्ष्मी दर्शनाची आणि खूप आम्ही एन्जॉय करतोय तो प्रवास. आणि आम्ही महालक्ष्मीला साकडं घालणार आहोत की दादांच्या कामांना यश द्या आणि यश द्या आणि पुढच्या भावी आयुष्यासाठी त्यांना आमच्याकडून शुभेच्छा.
तर अनेक बरं, येताना व्यवस्था कशी आहे, नियोजन?
इतकी सुंदर व्यवस्था म्हणजे लहान मुलांपासून म्हणजे त्यांना बिस्किटचे पुडे, कोल्ड्रिंक किंवा आणि आम्हाला नाश्ता, उपवास आहे आज एकादशी आहे तर त्यासाठी खिचडी आणि सगळ्यांना व्यवस्थित पाणी वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी सुखसोयी बरोबर त्यांनी केलेल्या आहेत.
तर अनेक महिला या ठिकाणी आहेत. बरं, लहान मुलांची कशी व्यवस्था झाली? काय नाव तुमचं?
नाही.
नाव काय तुमचं?
सोनाली थोरात.
बरं, येताना कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
लहान मुलं घेऊन येताना काही अडचण?
नाही नाही, काय नाही आलं.
तर काय कसं वाटलं तुम्हाला या प्रवासाबद्दल?
खूप छान वाटलं, खूप आम्ही नाचलोय गाचलोय, मजा आली मस्त, एक नंबर. आम्ही पाठिंबा आहे आमचा.
तर प्रत्येक महिलांना देवदर्शन म्हणलं की एक अत्यानंद असतो. मग यामध्ये ज्येष्ठ महिलाही आहेत आणि सत्यमदादा खांडगे यांचे जे युवा मंच आहे, मित्र परिवार आहे, हे प्रत्येक गाडीमध्ये दोन कार्यकर्ते आहेत आणि ते या ठिकाणी सर्व महिलांची काळजी घेतात, कुणाला काय अडचण असेल, कुणाचं काही नाही. आणि स्वतः या ठिकाणी सत्यमदादा खांडगे हे कुणाला काय कमी आहे, कुणाला काय अडचणी आहेत, त्या सगळं या ठिकाणी जाणून घेत आहेत. तर सर्व महिलांची या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. काय कसं वाटलं प्रवासामध्ये? नाव काय तुमचं?
देशमाने.
बर, काय प्रवास कसा झाला?
छान झाला, छान.
सत्यम दादाविषयी काय सांगाल? एक उच्च शिक्षित युवा नेतृत्व, त्याबद्दल काय सांगाल?
छान आहे, छान.
बर, काय नाव तुमचं?
सुवर्णा कवडे.
बर, कसं नियोजन आहे आता देवदर्शन?
खूप सुंदर, खूप सुंदर. सत्यम दादाचं एवढं व्यवस्थित आहे हे की विचारूच नका. खूप छान.
या प्रभाग क्रमांक 7 मधील महिला आहेत. काय सांगाल सत्यम दादाबद्दल? काय नाव तुमचं?
माझं हुंडेकरी, शर्मिला हुंडेकरी. शर्मिला हुंडेकरी.
बर, त्यांच्या कामाबद्दल आणि आजच्या सहलीबद्दल काय?
नाही, आज खूप मजा आली गाडीमध्ये, सगळ्यांनी छान.
बर, काय नाव तुमचं?
सुनीता गायकवाड.
हा, कसं वाटलं?
छान वाटलं.
प्रत्येक महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याचं काम म्हणजे देवदर्शन सहलीनिमित्त या ठिकाणी सर्व महिला आहेत. बरं, काय कसा प्रवास होता? काय नाव तुमचं? नाव नाव
वैशाली जाधव.
हा, प्रवास कसा?
आजचा प्रवास खूप सुंदर होता.
हा.
पूर्णपणे काळजी घेतली होती सत्यम भाऊंनी. बसमध्ये येण्यापासून छोट्या छोट्या गोष्टींची सगळी काळजी घेतली. पॉलिथिन पासून तर खाण्याच्या पर्यंत, तर प्रवासामध्ये कुठलाही त्रास होऊ नये याची सर्व काळजी घेतली, त्याबद्दल धन्यवाद.
बरं, सत्यम दादाच्या कामाबद्दल काय सांगाल? प्रभाग क्रमांक 7चे ते अधिकृत उमेदवार आहेत.
बातमी.
काय सांगाल सत्यम दादा?
सत्यम दादा एक खूप छान माणूस आहे, त्यांनी चांगली सोय केली आजच्या ट्रिपची.
तर महिलांचा हा जो प्रतिसाद आहे एकदम उत्कृष्ट असा प्रतिसाद त्यांना भेटतोय. त्या ठिकाणी सर्व काळजी घेतली जाते. तर या ठिकाणी ज्येष्ठ आहेत. काय कसा प्रवास?
प्रवास खूप छान चाललाय, सगळं वेळेवर चाललेलं आहे, फार बरं वाटतंय. नियोजन फार सुंदर आहे आणि सगळं वेळच्या वेळी चाललेलं आहे, त्याच्यामुळे आनंद वाटतोय. आता कोल्हापुरातच किती पण गर्दी येते ते बघायचंय आता.
प्रत्येकाला कोल्हापूरला जाण्याची आस लागलेली आहे. काय सांगाल सत्यम दादाबद्दल?
कोल्हापूर देवीला भेटायची खूपच आस लागलेली आहे आणि हे साहेबांनी जे नियोजन केले, सत्यम साहेबांनी जे नियोजन केलेलं आहे ते खूपच सुंदर आहे. त्यांच्या वाढदिवसाबद्दल आमच्याकडून सगळ्यांकडून शुभेच्छा.
आता सध्या सत्यम काका सत्यम सारखेच असेच नवोदित तरुण कार्यक्रमात यायला पाहिजेत आणि त्यांच्या सरकारमध्ये जायला पाहिजे. ते पुढच्या भविष्य काळात राजकारणात त्यांना उज्ज्वल यश लाभो ही आमची सदिच्छा आहे.
उच्च शिक्षित आणि विदेशामध्ये शिक्षण घेतलेले सत्यम गणेश खांडगे हे एक तरुण तडफदार युवा नेतृत्व आहे आणि आपल्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेला एक विकासाची दृष्टी भेटलेले उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या वतीनं या ठिकाणी महिलांसाठी श्री महालक्ष्मी कोल्हापूर दर्शन आणि या ठिकाणी कराडमध्ये जो शिवराज धाबा आहे या शिवराज धाब्याच्या ठिकाणी त्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर आता या ठिकाणी शिवराज धाबा प्रत्येक ठिकाणी गाड्या लावलेल्या आहेत आणि गाड्या लावून त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पुढचा प्रवास जेवण झाल्यानंतर कोल्हापूरकडे आणि तिथे दर्शन घेण्यात येणार आहे आणि त्यानंतर परतीचा प्रवास सुरू होणार आहे.